हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत तलाठी भरती 1809 पदासाठी राज्यामध्ये होत आहे आणि या तलाठी भरतीसाठी खूप मोठं कॉम्पिटिशन आहे आणि या कॉम्पिटिशनमध्ये आपली तयारी सर्वात वेगळी होणार आहे. आणि ही वेगळी तयारी होत असताना रोजच्या वाचनातून आपण निवडक असे प्रश्नसंचसुद्धा पाहणार आहोत आणि त्यातीलच 2015 साली जी तलाठी भरती झालेली होती जिल्हा निवड समितीमार्फत, याच्या सर्व प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवरती पाहणार आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये जवळपास 7 ते 8 जिल्ह्यामध्ये जी कंबाईन प्रश्नपत्रिका घेतलेली होती ती पाहिलेली होती आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा निवड समिती अहमदनगर तलाठी भरती सप्टेंबर 2015 साली जो पेपर झाला यातील सर्व प्रश्न पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया जिल्हा निवड समिती अहमदनगर तलाठी भरती सप्टेंबर 2015. भारताचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? राजनाथ सिंग. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून टिंबटिंब या दिवशी शपथ घेतली. 31 ऑक्टोबर 2014. लक्षात ठेवा मित्रांनो, या ठिकाणी सर्व पर्याय वाचून त्यानंतर उत्तर सांगणं यामुळे व्हिडिओची लांबी जी आहे ती तासापेक्षा जास्त होईल, त्यामुळे या ठिकाणी डायरेक्ट उत्तर सांगितलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी व्हिडिओचा आवाज किंवा व्हॉल्यूम म्यूट करून या ठिकाणी तुम्ही उत्तरं स्वतः उत्तरपत्रिका घेऊन या ठिकाणी सोडवू शकता आणि त्यानंतर व्हिडिओ चालू करून तुमची उत्तरं बरोबर आहेत की नाहीत हे सुद्धा तुम्ही चेक करू शकता. यातून तुमचा सरावही होईल आणि तुमचे प्रश्न किती बरोबर आलेत आणि आपले स्कोरिंग काय होत आहे याचासुद्धा अंदाज येईल. पाहूया, इजिप्तमधील सुएज कालव्याच्या नुकत्याच झालेल्या विस्तारीकरणाच्या कार्यक्रमास भारताच्या वतीने टिंबटिंब हे हजर होते. नितीन गडकरी. गावगाडा हे पुस्तक कोणी लिहिले? त्रिना अत्रे. पुण्यामध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना टिंबटिंब या वर्षी करण्यात आली. 1884. सरकती योजना रोलिंग प्लॅन टिंबटिंब या वर्षासाठी अंमलात होती. बी 1978 ते 1983. महाराष्ट्र राज्यात महसूल वर्ष या दिवशी सुरू होते. सी 1 ऑगस्ट. रोजगार योजनेचे आद्य प्रवर्तक टिंबटिंब यांना म्हणतात. 8 बी 20 पागे. लखिना पॅटर्नचे जनक अनिल कुमार लखिना हे टिंबटिंब या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असताना लखिना पॅटर्न आला. डी अहमदनगर. खालीलपैकी कोणते खत हे रासायनिक खत या सदरात मोडत नाही? सी कंपोस्ट खत. पाठीच्या कण्यात असलेल्या 33 मणक्यापैकी मानेत टिंबटिंब इतके मणके असतात. बी 7. भारतीय अणुविज्ञानाचे जनक टिंबटिंब हे आहेत डॉक्टर होमी भाभा.
भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया टिंबटिंब यांनी घातला. Lord Macaulay. बी. 14. पुणे कराराचे प्रमुख कारण ठरलेल्या प्रसिद्ध जातीय निवाडा टिंबटिंब या ब्रिटनच्या पंतप्रधानांच्या काळात जाहीर झाला. 14 ए रॅमसे मॅकडोनाल्ड. टेहरी धरण टिंबटिंब या राज्यात आहे. सी उत्तराखंड. 16. उजनी धरणाच्या जलाशयामध्ये टिंबटिंब हे पक्षी आढळतात. डी फ्लेमिंगो. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम टिंबटिंब या वर्षी अस्तित्वात आला. बी 1966. तलाठी या पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यावर नजीकचे नियंत्रण टिंबटिंब यांचे असते. सी मंडळ अधिकारी. महाराष्ट्र पंचायत राज पद्धती टिंबटिंब या दिवशी अंमलात आली. डी 1 मे 1962. भारतीय राज्यघटनेनुसार राष्ट्रपतींना असलेला दयेचा अधिकार टिंबटिंब या कलमानुसार आहे. बी 72. राष्ट्रीय मतदार दिवस टिंबटिंब या दिवशी साजरा केला जातो. 21 ए 25 जानेवारी. 22. गरिबी हटाव ही प्रसिद्ध घोषणा टिंबटिंब या भारतीय पंतप्रधानांनी केली होती. बी इंदिरा गांधी. प्रसिद्ध कळसुबाईचे शिखर अहमदनगर जिल्ह्यातील टिंबटिंब या तालुक्यात आहे. 23 सी अकोले. महाराष्ट्र विधान परिषदेतील एकूण सदस्य संख्या टिंबटिंब एवढी आहे. ए 78. भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक टिंबटिंब ही होय. D State Bank of India. ठराविक क्रमाने येणाऱ्या अक्षरांच्या समूहास अर्थ प्राप्त झाल्यास त्यास टिंबटिंब म्हणतात. सी शब्द. जावाई या शब्दातील ज हा वर्ण टिंबटिंब प्रकारचा आहे. दंततालव्य. सी. 28वा. टिंबटिंब लेखन पद्धतीनुसार जोडाक्षरांचे प्रकार दिसून येतात. 28 ए व्यंजनांच्या. 29. सदाचार या शब्दाचा संधी प्रकार टिंबटिंब आहे. बी व्यंजन संधी. खालीलपैकी टिंबटिंब ही पररूप संधी आहे. ए एक एक. शब्दांच्या जातीपैकी टिंबटिंब ही जात अविकारी नाही. बी विशेषण. जे शब्द मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्यांना टिंबटिंब म्हणतात. सी केवल प्रयोगी अव्यय. 33. विशेषनाम हे टिंबटिंब असते. बी व्यक्तिवाचक. 34. विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप टिंबटिंब हे आहे. डी विदुषी. खालीलपैकी अनेकवचनी शब्द कोणता आहे?
35 बी वेली. नाम किंवा सर्वनामाचे रूप तयार करण्यास जी अक्षरे जोडतात त्यांना टिंबटिंब म्हणतात. डी प्रत्यय. 37वा प्रश्न, खालील पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप ओळखा. ए मोत्याचा. टिंबटिंब हे आत्मवाचक सर्वनाम नामाच्या किंवा सर्वनामाच्या सोबतीशिवाय सहसा वापरले जात नाही. सी स्वतः. क्रियाविशेषण ही अव्यय नाहीत हे विधान टिंबटिंब आहे. बरोबर. मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा हे टिंबटिंब क्रियापद आहे. आज्ञार्थ क्रियापद. सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे घडत जाईल या वाक्यातील काळ ओळखा. रीती भविष्यकाळ. परमेश्वर सर्वत्र असतो या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? बी सर्वत्र. सूर्य ढगामागे लपला या वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणते आहे? सी मागे. त्याला बढती मिळाली कारण त्याने चोख कामगिरी बजावली या वाक्यातील हे उभयान्वयी अव्यय आहे. बी कारण. वाहवा काय सुंदर गाणे झाले या वाक्यातील केवल प्रयोगी अव्यय कोणते आहे? 45 सी वाहवा. 46वा प्रश्न, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे या वाक्यातील प्रयोग ओळखा. भावे प्रयोग. 47वं, अनाचार, अन्याय, नाउमेद, अहिंसा हे शब्द कोणत्या समासात येतात? डी नत्र तत्पुरुष समास. चिमणी, ढेकूण, बोका, झोप या शब्दांना टिंबटिंब म्हणतात. देशज. कवितेतील अक्षर मोजण्याचे माप हे टिंबटिंब हे आहे. डी यती. हुतात्मा शब्दाचा अर्थ टिंबटिंब असा आहे. देशासाठी प्राणार्पण केलेला. Choose the correct synonyms of triumph. Success. Choose the correct antonyms of gloomy. D cheerful. To bring off means B to carry out successfully. The state of being without wife means C celibacy. Choose the correct spelling from the group of words given below. 55 A conscience. Choose the correct preposition from the given alternatives and fill in the blanks. I have been ill dash dash last month. C since. Complete the sentence. Please enquire dash dash the matter. 57 D into. Change the voice of all trust an honest man. B an honest man is trusted by all. Fill in the blank by suitable article. Dash dash Ganga is Sacred river of India. B the. Choose the correct sentence. I am in hungry, I am hurry, I am in a hurry, I am in the hurry. Sorry, पहिला I am in a hurry, hungry नाही. 60 C, I am in a hurry. 61, choose the correct form of verb in the following sentence. The needle in the compass always dash dash to the north. A points. Fill in the blanks with correct form of past continuous tense. He dash dash on to a branch with one hand. B was holding. Fill in the blank of this sentence with the correct form of verbs. If she saw a ghost, she would scream. Fill in the blank with proper option. You are not entitled to vote as you are dash dash age. B under. Rewrite the following sentence in the negative. Only the brave deserves the fair. 65B. None but the brave deserves the fair. Change the following sentence from exclamatory to assertive. What a piece of work is man. 66B. Man is a remarkable piece of work. Change the following sentence to complex one. A dead man tells no tales. 67A. A man who is dead tells no tales. Fill in the blank with proper option. The earth dash dash round the sun. C revolves. To win laurels means C to win honor. A snake in the grass means a secret or hidden enemy. What is opposite word of authentic? D spurious. Nepotism means 72 B absolute power in the hands of one person who rules like a tyrant. Fill in the blank with proper option. We decided to dash dash to the program. 73 C adhere. Fill in the blank with proper option. Good dash dash, sorry, God dash dash the opposed avenges. Fill in the blank with proper option. The old man needs shelter dash dash money besides. आता यापुढे 76 ते 100 गणिताचे प्रश्न आहेत. जी छेद 7, जे छेद 10, एन छेद 14. तर प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी काय येईल? डी एस छेद 19. प्रश्नचिन्हाच्या जागी काय पर्याय असेल? 3/4 अधिक 7/4 वजा 1/4. या पहिल्या दोन अपूर्णांकांची बेरीज होईल 10/4 वजा 1/4 म्हणजेच 9/4 येईल आणि 9/4 म्हणजेच या ठिकाणी 4 दुने 8 आणि 1 उरला असेल, पुन्हा 10 होतील म्हणजे 4 दुने 8 आणि परत 2 उरतील आणि 4 5 2.25. पहिला ऑप्शन बरोबर येईल 77 ए. तीन संख्याचे गुणोत्तर 3:4:5 आहे, त्यांची बेरीज 450 असल्यास त्या संख्या कोणत्या? सी 9, 12, 15. बघा गुणोत्तर आहे 9, 12, 15, या ठिकाणी गुणोत्तर असणार आहे त्यांचं, सॉरी या तीन संख्या आहेत आणि त्यांचं गुणोत्तर बघा 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15 अशा पद्धतीनं भागाकार केला असता त्यांचं गुणोत्तर मिळतं, म्हणून 9, 12 आणि 15. पण या ठिकाणी त्यांची बेरीज जर पाहिली तर या ठिकाणी बेरीज मात्र 150 येते का? या ठिकाणी बेरीज त्यांची 150 येत नाही. 12 आणि 15 27, 27 आणि 9 36 येते. 12 9 21, 21 आणि 15 36, 36 बेरीज येते. हा प्रश्न थोडासा कॉम्प्लिकेटेड थोडंसं चुकीचं वाटतंय. या ठिकाणी 450 बेरीज यायला पाहिजे. ACFG FJ ZX UQ असेल तर KMPT, तर प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी काय असेल? B PNKG. समभुज त्रिकोणाच्या परिवर्तुळाच्या त्रिज्येचे आंतरवर्तुळाच्या त्रिज्येशी असलेले गुणोत्तर कोणते? डी 2:1. लक्षात ठेवा, समभुज त्रिकोणाच्या परिवर्तुळाच्या त्रिज्येचे म्हणजे बाहेरून असलेलं वर्तुळ आणि आंतरवर्तुळ म्हणजे बाजूंना स्पर्श करून जाणारं वर्तुळ आतून, यांचं गुणोत्तर हे त्रिज्येचं गुणोत्तर हे 2:1 असतं. एका सांकेतिक भाषेत सरप्राईज हा शब्द HFIKIRHV असा लिहिल्यास पॅटर्नसाठी कोणता शब्द लिहिला जाईल? A KZJGVIM. 2 7 7 28, 28 63 आणि 126 आणि प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता पर्याय असेल? पहा या ठिकाणी 1चा घन 1 अधिक 1 2 येईल, त्यानंतर 2चा घन 8 वजा 1 7 येईल, 3चा घन 27 अधिक 1 28 येईल, 4चा घन 64 वजा 1 63 येईल, 5चा घन 125 अधिक 1 126 येईल, 6चा घन 216 आणि वजा 1 येईल 215. म्हणजेच या ठिकाणी सी पर्याय बरोबर असेल 215. या ठिकाणी 0.4 गुणिले 0.625 रिक्युरिंग असेल तर या ठिकाणी उत्तर येईल डी 10. एका संख्येचा 4/5 भाग बरोबर 96 आहे तर त्या संख्येचा 1/2 भाग बरोबर किती?
60, 2 2/3, 5/9, 14/27, 41/81. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता पर्याय येईल? 85 बी 122/243, 35 कंसात 47 48 बाहेर कंसाच्या, 24 कंसात 26 कंसाच्या बाहेर 63, 49 प्रश्नचिन्ह बाहेर 15. तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? 86 प्रश्न आहे तर 86 उत्तर येईल डी 86. दोन अंकी संख्यांचा गुणाकार 768 असून त्यांचा मसावी 8 आहे, तर त्या संख्यांचा असामायिक अवयवांचा गुणाकार किती? सी 12, 6 18, तर 14 किती? 88, ए येईल 98. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? 89 सी 36 येईल. प्रश्नचिन्हाच्या जागी पुन्हा कोणती संख्या येईल? 90 बी 104. ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर सूत्रच आहे पहा, ए अधिक बी पहिल्या कंसात आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी, डी पर्याय येईल. त्यानंतर युक्लिड हा टिंबटिंब होता भूमिती तज्ज्ञ. पायथागोरसचा सिद्धांत कोणता आहे? सर्वांना माहीत आहे, कर्णवर्ग बरोबर भुजावर्ग अधिक पायावर्ग असा पर्याय असेल सी 93 सी, म्हणजे काटकोन त्रिकोणाच्या बाबतीत हे सूत्र दिलेलं आहे, हे लक्षात घ्या. एका चौरसाची बाजू 9 मीटर असेल तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती? आपणाला माहीत आहे चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर बाजू वर्ग म्हणजे 9चा वर्ग येईल 81, 94 बी. चौरसाचं क्षेत्रफळ बघा इथं या ठिकाणी 94चा पर्याय सी दिलेला आहे, बरोबर आहे 81. आज 21 एप्रिल 2000 रोजी शुक्रवार आहे, आणखी 5 दिवसांनी वैशालीचा तिसरा वाढदिवस असेल तर तिचा जन्म टिंबटिंब दिवशी वार कोणता होता? तिचा जन्मदिवशी वार कोणता होता? 95 बी शनिवार. सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत घड्याळातील दोन्ही काटे किती वेळा सरळ कोन करतील? तर घड्याळातील दोन्ही काटे जे आहेत हे दोन्ही काटे किती वेळा सरळ कोन करतील असे या ठिकाणी विचारलेलं आहे, तर ते 8 वेळा. एका वस्तूची किंमत सरळ कोन म्हणजे दोन्ही कोणातील 180 माप असलं पाहिजे, म्हणजे समोरासमोर जे काटे केव्हा येतील तर ते 8 वेळा येतील. एका वस्तूची किंमत 20% वाढवून त्यावर 5% सूट दिली तर शेकडा नफा किती होईल? तर या ठिकाणी शेकडा नफा जो आहे तो 14% होणार आहे. वर्तुळाचा परिघ व व्यास यांच्यातील फरक 30 सेमी आहे, तर त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ किती? या ठिकाणी ए 154 चौरस सेमी. 6चा घन गुणिले 6चा चौथा गुणिले 6चा पाचवा गुणिले 6चा सहावा भागिले 6चा सातवा बरोबर किती? तुम्हाला माहीत आहे पाया समान असेल तर घातांकांची बेरीज होते, म्हणजे अंशस्थानी 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 होईल. 3 आणि 4 7, 7 आणि 5 12, 12 आणि 6 18, म्हणजे 6 6 18वा घात छेद 6चा सातवा. आणि भागाकार जर असेल आणि पाया समान असेल तर यांची वजाबाकी होते, म्हणजे 6चा 18 छेद 6चा 7, म्हणजे 18मधून 7 जातील. या ठिकाणी 6 आणि 5 11 आणि 4 15 आणि 3 18, 18मधून 7 गेले, या ठिकाणी 11 उरतील. या ठिकाणी 99चं उत्तर सी दिलेलं आहे. 13 या ठिकाणी उत्तर थोडंसं चुकीचं आहे, या ठिकाणी 11 येईल. पहा 3 आणि 4 7 आणि 5 12, 12 आणि 6 18, 18तून 7 गेले 11 येतील, 6चा 11वा घात हे उत्तर बरोबर असेल. 100वा शरद हा पूर्वीच्या दिशेने चालू लागला. काही वेळाने तो उजवीकडे वळून चालू लागला, नंतर तो डावीकडे वळाला आणि पुन्हा उजवीकडे वळाला व पुन्हा चालू लागला. तर तो शेवटी कोणत्या दिशेकडे चालत जात आहे? बी दक्षिण. लक्षात ठेवा मित्रांनो, ही प्रश्नपत्रिका पाहत असताना यामध्ये उत्तरामध्ये थोड्याशा चुका असू शकतात. त्याच पद्धतीने सांगतानासुद्धा मॅन्युअली एखादी दुसरी चूक होऊ शकते, हे तुम्ही समजून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर गणितातील किंवा इतर प्रश्नाविषयी काही शंका असल्यास नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. लवकरच आपल्या चॅनलवरती दुसरी प्रश्नपत्रिका येत आहे. आपण 2015च्या सर्व प्रश्नपत्रिका तलाठी भरतीच्या दृष्टीनं पाहणार आहोत आणि नक्कीच या भरतीमध्ये तुमच्या या प्रयत्नाने आणि अथक मेहनतीने तुम्ही एक जागा 1809मधील नक्की करणार आहात आणि त्यासाठी आम्हीसुद्धा या चॅनलच्या माध्यमातून, या प्रश्नपत्रिकेच्या माध्यमातून थोडीफार मदत करणार आहोत. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.